नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आता चालू आहे कामावर बसलो आहे. आज जरा दाजीला यायला टाईमच झाला बरं का कामावर यायला. पण आता दाजीचा आज झाला पगार. पगार झाल्यामुळं मग येताना आलो तालुक्याहून. आता तालुक्याहून काय झालं, येता येता म्हणजे आता बरंच सामान आणलं दाजीने. म्हणजे धान्य संपलं होतं, बाजरी आणली होती आपण मागं, 50 किलोचा कट्टा आणलेला आहे. बाजरीचं त्या दिवशी दळण केलं, पण गहू संपले होते, मग गहू आणले काय. आता काय दाजीला एखाद्या काय सगळं गाडीवर आणता येणार नाही आहे, म्हणून आपलं आता दाजी काय मार्केटलाच कामाला आहे, त्याच्यामुळं मग काय टेन्शन नाही आहे. मग आपलं थोडंफार जसं आपल्याला या आणता येईल तेवढंच मग 10-20 किलो मग गहू घेऊन आलो येताना. परत मग जरा भाजीपाला सामान, मग आता पुढं बोजा 20 किलोचा, माग भाजीपाल्याला मी पिशवी घेऊन गेलो होतो मोठी बरं का. पण आता किराणा भाजीपाला मग दाजीने एवढं आणायचं कसं? हं? <coughs> आता त्याच्यात कसं आहे, गाडीचा घोटाळा आहे ना जरा. दाजीला म्हणजे गाडीला लई लोड जमत नाही. लई लोड त्याच्यावर जर टाकला ना की मग ती म्हणजे मशीन आवाज देतं जोराने, कटकट कटकट कट जोराने आवाज देतं. पण आपलं आणलं बघा दमादमाने दाजी आला. पण येता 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 भरपूर टाईम झाला दाजीला घरी येऊस तर इथं. म्हणजे अजून काय भावानं बहिणं मी काय म्हणजे आंघोळ करायची, गिझरला पाणी लावलेलं आहे. आले आल्या सामान सुमान आतमध्ये ठेवलं आहे. चला म्हणलं कसं आहे, दाजीला व्हिडिओ टाकायचं जमत नाही, निदान बुवा आल्या आल्या तरी घरी आल्यावर आल्यावर तरी बुवा म्हणजे आपल्याला टाईम मिळतो ना इथं व्हिडिओ बनवायला. म्हणून मग चला चला भावानं बहीण आता तुम्हाला मी दाखवतो. आता काय आज पगार झाला आहे आणि त्याच्यात काय झालं की जरा सध्याच्याला काय आवक कमी येते ना जरा, मग जरा दाजीला सध्याच्याला काय झालं आहे पुरडत नाही आहे. पण आता चला एकमेव आपल्याला रेग्युलरमध्ये कायमस्वरूपी आपल्याला काम लागलेलं आहे ती, त्याच्यामुळं काय ती सोडता येत नाही. मी म्हणतो आता हाफ सीझन चालू आहे, हाफ सीझनला नाही परवडत, पण ज्यावेळेस फुल सीझन चालन त्यावेळेस भरपूर असे पैसे आपल्याला त्या ठिकाणी मिळतात. मग चला आताची कसर मग आपल्याला पुढं आपल्याला ज्यावेळेस आवक चांगली लागेल त्या टायमिंगला आपल्याला मग ते कसर काढता येते. पण आता इथं तुम्हाला परिस्थिती माहिती आहे की इथं काय 2 दिवस काम आणि 4 दिवस 8 दिवस घरी, आणि इथं लय अवघड परिस्थिती. म्हणजे तुम्ही तर तुम्हाला तर माहिती आहे, घरी इथं 4-4 8-8 दिवस दाजी घरी राहायचा, काम नसायचे कुठं काय नसायचे, दाजी तरी काय करणार आहे. पण चला दाजीला आपल्याला हे म्हणजे काम चांगल्या पद्धतीने लागलेलं आहे, त्याच्यामुळं आपला घर खर्च का व्हायना पण आपला बघतोय ना नेमकं सध्याच्याला.
मी म्हणतो नका का लय, मी म्हणतो हजेरी पडा ना, पण निदान बाबा आपलं घर परपंच भाग आहे जोगं तर दाजीला सध्याच्याला हजेरी पडती. पण चला तुम्हाला दाखवतो. लय म्हणजे बळच आणलाय बोजा बाजा म्या गाडीवर, आणता येईना काहीच करता येईना, गाडी पिशव्यांनी बसाना बी. आणि काय होईल मग चला दाखवतोच तुम्हाला. आता बायकोचं तर तुम्हाला तर माहिती आहे, चाललंय ब्लाऊज शिवायचं काम. बाया वरडत येत ब्लाऊज शिवा ब्लाऊज शिवा. काय चाललंय?
काही नाही, भाकरी करायचं चाललं.
असं आहे होय.
हा. स्वयंपाक चाललाय.
कंपनीचा फोन आला असं ना, कोणा यायचा त्या फोनवर? अच्छा. काय टाकलंय कालवण?
शेवग्याच्या शेंगाचं तुमच्या आवडते.
असं होय. शेवगे शेंग परत आणली म्या.
हा, पण तो पहिले बाजार आणलेलं तेव्हा होती ना.
होती पण आज कसं आहे आता तालुका 2-3 दिवस बंद आहे ना, 2 दिवस झालं बंद आहे.
हम्म.
पण कसं आहे आपलं दुकानं बंद असतात. आता तुम्हाला माहिती आहे दाजी तालुक्याला कामाला असल्यामुळं आपला मिळतो सामान आणता आलं आपल्याला, नाहीतर मग काय घरात काहीच नव्हतं ना. शेवग्याचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी मस्त पैकी असं चाललंय काम.
पप्पाच्या आवडतीचं कालवण. फक्त भात असायला पाहिजे होता.
हा भात असायला पाहिजे होता.
लय भारी लागतं मग.
पण भाकरीच खावा.
तर हे काय बघा,
मग करते का?
त्यात कोथिंबीर काय पिशवीत बसानाच.
ती बाजार आणि ती आपण निवडून ठेवू.
इकडं चाललंय बायकोचं काम, ब्लाऊज शिवायचं काम चालू आहे सध्याच्या काळात.
झंपर शिवती.
उरकलं की नाही ब्लाऊज शिवायचं का आहेतच?
कशाचं उरकलं, लय डोक्याला टेन्शन, दुखतंय, दुखायला लागलंय माझं, तरी बसावं लागतं मिशनीवर.
चलो द्या मग काय.
बायाच ऐकत नाही ते, बायाच ऐकत नाही त्या. लय डोकं
नाही ऐकत, पण हे तर जर दुखणं वाढलं तर करायचं काय? आता दवाखाना चालू बी सगळं चालू आहे आणि मग त्याला जरा
त्यात कसं ही अस्तर आहे.
आज तर हे शिवलेलं ब्लाऊज आहेत का? हे सगळे शिवलेलं ब्लाऊजच दिसतात बाबा. काय चालला धिंगाणा?
काय नाही.
20 किलो गहू आणलं, बळच आणलं बा, आणता येत नव्हतं. चांगलं गहू इथं आपलं कसं आहे, चांगलं गहू आल्यानंतर मग बरू गहू. सध्याच्याला कसं आहे, काय टोळ्या बोखायला लागला. वार हवा सुटली जास्त, वातावरण लय भारी गार मस्तपैकी हवा सुटली बाहेर. बरं चला जाऊन दे बघू सामान काय आणलं दाजीने. गहू तिकडे ठेवले ते. चला गावानं बहिण कसं आहे सामान आता याच्यात ठेवून द्यायचंय. हे काय हे भाताचा मसाला आहे, कच्चा मसाला बऱ्याच 10-11 पुढे आणलेले आहे. हे दळण तिकडे सर्व नका.
ए, ती कोणी दुकानात काय करत?
आता ही शिवण्याला काय आहे, लय मॅगी आवडते बघा, मॅगी लय ना तिला नाद असतो मॅगी मॅगी मॅगी.
आम्ही म्हणलो होतं,
तुम्हाला कसं काय माहित बाबा मॅगी आणायची म्हणून?
हा आणली माझ्या मनाने पण ही देवाला
का तुम्ही म्हणाले?
आम्ही सांगणार होतो बर का पप्पा, आम्ही सांगणार होतो पण नको म्हणलं परत.
उदबत्ती आणली. देवाला उदबत्ती आणली. दस ठेवू तिकडे देवाला. त्या बदाना उपासाला हो का 1 किलो. परत पोहे, पोहे कसं आहे, पोरींना सकाळच्या पारी शाळेत जायचं असतं लवकर. आणि मग काय चला म्हणलं पोहे नाही तसं यांनी पाठवली होती बरं का, पण त्याच्यात आता माझ्या मनाने काय मग हो काही कोण 20 रुपयाला एक कोण हे म्हणलं पोरी खात्यान.
आम्ही सहलीला गेलतो तेव्हा पण 20 रुपयाला कोण होता.
5 कोण आणल्यात, कोणाला राग नको काय नको. होय जरा खा गार झाल्यात का आता.
बर का, ती डबे आणलेली का ती 50 वाली आहे ना, डबे आणलेली ती सगळी गेली ती 50 वाली होती का?
बराच दिवस झाला भावानं बहिण काय माहिती का बिस्किटच नव्हत्या, म्हणजे आणतच नव्हतं दाजी. पण आता आणलं येताना बिस्किट, काय पोरींना बिस्किट आणले बरं खात्यात पोरी त्या बरोबर.
हा का, आणि मी है ना 20 वाला कोण है ना बसमध्ये ठेवला आणि 50ची डबे सगळ्यांनी घेतली.
हा
अख्ख्या बसांनी बसांनी घेतली.
अबे गिझरचं पाणी गरम झालंय बघ, गिझर बंद कर.
आ हा.
पाणी सोडा द्या खाली. बघा हॅपीचे आणले बिस्किट पुढं मारायचे. आता शिवण्याला लय मारायचे बिस्किट आवडतात बघा ही, म्हणून शिवण्यासाठी आणले मारे हॅपीचे बिस्किट, परत मग कोकोनटचे बिस्किट.
त्या दिवशी मी दुकानात गेले.
काय करतात लेकर बघा हे बघा साबणी, आता आंघोळीला साबण लागतोय ना, कोलगेट.
कपड्याचे साबण 10. एखाद्या सामान आणलेलं परवडत की काय टुपू टुपू मोकाराचं आणायचं मग. हा, आता ही भांडे घासायचं एम लिक्विड ही इकडे ठेवतो. त्याच्यात निरमा, क्लिनिक प्लस शॅम्पू लावायला. आता हे बरंच सामान आहे बघा. आता तांदूळ बघा, 2-3 किलो तांदूळ. काय लालपत्ती तांदूळ आहे बघा ह्यो. भात एकच नंबर होता, मसाले भात त्याचा. साखर पूर्ण हे सगळं डबा ठेवलेलं होय पुन्हा.
हा.
मटकीची डाळ 1 किलो, मुगाची डाळ 1 किलो, शेंगदाणं काय आहे? गूळ, हळदीच्या पुड्या दोन्ही काय आणलं बरं का. आता ह्याच्यात काय आहे, आपल्याला भाजीपाला काय मला आणता आला नाही बरं का, कारण पिशवीत जागाच नाही. आणि पुढं आपलं 10-20 किलो गहू आणि मग हे सामान 10-20 किलोची गहू होतं, आपण ते पुढं मग टाक्यावर मांडून आणलं ना, आणि त्याच्यावर एवढं सामान मांडून काय आपल्याला आणता येणार नव्हतं ना. मग आता ही पिशवी नेली होती त्या दिवशी, ह्याच्यात आपला बघा उलचा भाजीपाला घेऊन आलो, शेवगे, शेंग, वांगी, परत भेंडी बघा, ही परत पिशवी गच भरली बघा. काय आहे? त्यात दाजीचं सामान तुम्हाला माहीत असतं, मग तरी बी आपण आणलंय. अयो, आता ह्याच्यात काय आहे? कोथिंबीर. ह्याच्यात 1 लिटर दूध पोरींना, हा शिवान्याला आवडतं ना दूध. आणि ह्याच्यात काय असेल?
काय आहे त्याच्यात?
त्यात द्राक्षीच.
द्राक्षे. दाजी काय डायरेक्ट गेला बागत, बाग जाते छटणी म्हणजे माल गेलेला होता. मग तो मालक काय म्हणला, आज माग म्हणजे आता काय ह्यो माल लय पकलेला आहे, मस्तपैकी गुळ चटले लागतो द्राक्षे, म्हणजे पिवळे पडलेला माल असतो ना, ती एक म्हणजे ह्या महिन्यात लय भारी लागतात.
म्हणजे गोड का?
म्हणजे नवीन जवळजवळ 2 महिने झाला द्राक्षाचा बाग चालू आहे. आपण जिकडे कामाला जातोय ना त्या ठिकाणी द्राक्षाचा बागच आहे सगळं.
गोड आहे.
आणि नवीन नवीन पहिला तोडायला माल आला ना, मग ते लय आंबाट लागतो खायला. मग आता ह्या महिन्यात मग गुळचट लागतो माल खायला जरा गोड. आता ही काय करा माहिती का, मिठाचं पाणी घ्यायचं गण्याला आणि त्याच्यात ही धुवायचे सगळे द्राक्षे, म्हणजे त्याच्यावर जी औषधं असतात ना फवारण्या, मग ते सगळं. हा
लय आणलेत वाटतं.
मग
येताना सांगितलं पप्पाने तिथं होते ना.
सगळा पिवळा माल आहे मस्तपैकी, लय भारी लागतो. मी तर खाल्ली तिथं बरी. त्या ह्याच्यात गम्याला मग कुठे गम्याला
ए, ती गमेल्यात लगेच टाक आपे. लगेच टाक.
गम्याला आण धुवून त्यात मिठाचं पाणी टाक.
ते धुवून गमेल्यात टाक लगेच.
पाणी गरम करून टाक.
नाही नाही, गरम असतं इकडं, शिजवायचं काय थोडी ते आण गम्याला धुवून, मोटर चालू करून गम्याला पाणी आणतो.
ए, शिजवायचेत का ते?
आता काय काय भावानं बहीण मग दाजीत आणणार नेमकं एवढं सामान सुमान.
सांग.
आता हे दाजीचं असतं आपलं टावेल, कुठं टी शर्ट, बाकीचं सामान असतं याच्यात, डबा, चार्जर, कोलगेट, टूथब्रश, हे सगळं आपलं असतं याच्यात. आता ही काय ठेवून द्यायचं हे जरी सेवन नाही, हे दूध ठेव तिकडे द्यायच्यात. आता द्राक्ष बघा एवढी 10 किलो, मी म्हणतो 5 किलो तरी असते ही द्राक्ष.
2 किलोचे.
आता ही काय लगेच लगेच काय आता ठेवता येणार नाही बरं का. डब्यात टाकू आता सध्याच्याला, ही उद्याच्याला चटणी निवांत ही काय करतात ठेवून देते नाही का नाही. हे डब्यात टाकू पूनम तोपर्यंत आता.
नाही, राहू दे, ठेवा, मी ठेवते.
हा
ठेवते मी.
काय डबे टाकले?
हा ही सामान आणलेलं रे.
काय? अहो दाजी ते भरले की ओतून ठेवा.
आता तुम्ही आता मला आंघोळ करायची आहे, तुम्ही ठेवून द्या, जी नाही लागत ती ह्याच्यात टाकतो.
ते राहू दे, मी ठेवते.
तिले हो की हळदीच्या पुढे हे ह्याच्यात टाकलंय बरं का डब्यात मी.
हा.
बाकीचं जे तांदूळ
डाळी फक्त बाहेर राहून द्या, तांदूळ बाहेर राहून द्या.
मग हे ठेवू का असंच मग हे गुळ याच्या डब्यात टाकलाय बरं का मी.
हा, ठेवा.
हळद एक पुडी टाकली त्यात मी, एक पुडी आहे बाहेर
हळद पण टाक. नाही, ठेवा एक दोन्ही ठेवा.
ह्याच्यात डब्यात का टाकल्या मी. आता या पोरी सट डब्या डोब्याने आपलं ते ह्याच्यात भरते. आता हे डबा केसरियाचा आहे, साबणी सुबणी कुठं काय. कोलगेट फक्त बाहेर ठेवतो कारण कोलगेट नव्हतं. ह्याच्यात निरमा आणि ही ही बी बाहेर ठेवतो, ही लागतं भांडी घासायला.
अरे लय गच नाही भरून आणायचं पोरे. बरं आण चल हळूहळू.
डायरेक्ट बाहेरच जाऊन टाकायचं पप्पा. बाहेर तिथलं पाणी बिणी सांडलं.
बरं धर तिथंच राहून दे, धर ही नाही तिथं. हां हां मीठ टाक त्याच्यात आणि त्याच्यात दूध आणि दुसरं एक नाही मोठा तळवाटा न्या आणि त्याच्यात ते हे करा, ते भाजीपाला बी त्याच्यात ठेवून द्या.
आण ते डबा.
बिस्किट तुम्हाला एका याच्यात कशात तरी ठेवून द्या तुम्हाला खायला. होय तुम्ही मग आता काय आहे माहिती का, काय कालाकंद आणायला सांगितलं होतं, समोसा आणायला सांगितलं होतं, मसलं काय काय आणायला सांगितलं होतं. पण आता कसं आहे, तालुका बंद, स्वीट होम बंद. मग आता ही जी कोण आहेत ना मी आणलेलं, ही आपल्या जवळपासच इथं एक गाव आहे आणि तिथंच मग रोडवर स्वीट होम, ती काय तालुक्यात तिकडे मोडत नाही काय नाही. इथं अलीकडलं इथं 5 किलोमीटर अंतरावर एक गाव आहे म्हणजे रस्त्यावरची. त्या स्वीट होममधून मग येता येता मग ते मी कोण आणलं. आणि भाजीपाला काय आज म्हणजे एवढा आलेला नव्हता, काहीच नव्हता, श्रीगोंदा बंद असल्यामुळं. पण आपलं चला चालता चालता मग थोडाफार म्हणलं आता ये बसायचं उभं नाही काहीच, म्हणून मग दुधाची पिशवी म्हणजे विकायला बाहेर तिथं घेऊन बसतात ना दूध, ताजं दूध म्हशीचं. ही बघूला काय दिलंय मग
बिस्किट टाकायचे.
ह्याच्यात
हा टाका.
मीठ टाकलं का त्यात? तरी लय नाही किराणा आणला भावानं बहिण, थोडक्यातच आणलाय बरं का आपला. काय आहे? मूग डाळ, मटकी डाळ आणि काय आहे म्हणतात उडीद डाळ का काय
उडदाच्या डाळाची इडली बनवायची.
असं आहे होय. बरं चला मग काय भावानं बहीण, आता दाजी आंघोळ करणार आहे, पाणी तापलं गरम गरम, आंघोळ करतो जरा फ्रेश होतो. चला मग बाय बाय सगळ्यांना.